खापा येथील रहिवाशी वर्षाताई अरुणराव कापसे यांचे काल दिनांक सहा सप्टेंबरला दीर्घ आजारानंतर दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने परिसरासह नातेवाईका तथा खापा येथील जनसामान्यात शोककळा पसरली आहे. कर्तृत्ववान तथा डोक्यावर जबाबदारीचं डोंगर घेऊन चालणाऱ्या वर्षाताई या अत्यंत गरीब परिवारातील होत्या. मात्र लग्न झाल्यावर कापसे परिवारात येऊन त्यांनी संपूर्ण परिवाराला मोठ्या जबाबदारीनं सांभाळत संसाराची वाटचाल योग्य दिशेने ठेवली. वर्षाताई या पोस्ट ऑफिसमध्ये आर डीचं काम करत होत्या. तसेच महालक्ष्मी अर्बन सोसायटीमध्ये त्या डिरेक्टर म्हणून कार्यरत होत्या. संसाराचा गाडा सुखाने चालला असताना अचानक त्यांच्यावर दुर्धर आजाराने झडप घातली. यात त्या अनेक दिवस आजारग्रस्त राहिल्या. मात्र काल दिनांक सहा सप्टेंबरला वर्षाताईंची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने त्यांच्या परिवारातील अरुणराव कापसे, अंकुश कापसे, रोहिणी कापसे, अन्वेष कापसे, रोशनी कापसे, राजेंद्र कापसे, संगीता कापसे, वैष्णवी, सायली, जितेंद्र कापसे आणि नातू अधिराज यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्वर्गीय वर्षाताई यांना माजी कामगार आयुक्त सतीश दाभाडे, रत्नाकर चेंडके, अतुल जनुरकर, नरेंद्रराव बारई, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कला अध्यापक पियुष बोर्डे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष नागपूर पराग चिंचखेडे, माजी नगरपरिषद अध्यक्ष खापा यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. शोकाकुल संपूर्ण कापसे परिवार. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.